अहो, सोशल मीडिया जर बंद झाला, माझं वाक्य लक्षात ठेवा, चांगले चांगले माणसं सुद्धा रडके होतील. फेसबुक बंद पडलं, बऱ्याच जणांचा श्वास बंद पडायची वेळ आली होती. फेसबुक बंद झालं तसं यूट्यूब पण बंद झालं. फेसबुक बंद झालं तसं इंस्टाग्राम पण बंद झालं. दोन दोन मिनिटाला सगळे मोबाईलला काय झालंय विचार करत होते. तेवढ्यात लक्षात आलं की अख्खं सर्व्हरच डाऊन झालेलं आहे. झुक्या भाऊ फेसबुकचा मालक इथं अंबानीच्या पोराच्या लग्नात नाचत होता. त्याने तिकडं थकूस तर डान्स काय केला, कुठंतरी वायरिंग मध्येच फॉल्ट झाला आणि अख्ख्या फेसबुक बंद होण्याची बातमी आली आणि लोकांच्या डोक्याचा भुगा झाला. अहो, आमची माणसं आता जवळच्या माणसांना माणूस म्हणायला तयार नाहीत, पण हातातल्या मोबाईलला जगातली सगळ्यात मोठी संपत्ती समजतात. बायको जरी शेजारी असली, मैत्रीण जरी शेजारी असली, तरी तिच्याकडे बघण्यात आणि बोलण्यात वेळ नाही आम्हाला. आम्ही दुसऱ्याच्या मैत्रिणीकडे किंवा दुसऱ्याच्या बायकोकडं किंवा काही कामानिमित्त मेसेज करण्यात व्यस्त असतो. समाज माध्यम, सोशल मीडिया मी 100% वाईट आहे असं म्हणणारच नाही, परंतु चांगला असून सुद्धा आम्हाला आमची वेळ काळ कळायला मार्ग नाही. अहो, सोशल मीडिया जर बंद झाला, माझं वाक्य लक्षात ठेवा, चांगले चांगले माणसं सुद्धा रडके होतील अशी अवस्था आहे ह्या सोशल मीडियाची. फेसबुक बंद झालं, इंस्टाग्राम बंद झालं, यूट्यूब बंद झालं, दोन दोन मिनिटाला त्या ठिकाणी बघणारी माणसं लगेच फोन करू लागली, कोण आहे सोशल मीडियाचं जाणकार? मग लगेच त्यांना फोन करायला लागली. मला 2-3 मित्राचे फोन आले. अरे म्हणलं दादा थांब, तशीही 1-1.5 तासच झालाय, जेवणाची वेळ आहे, 4 घास खाऊन घे, मस्त झोपून जा, होईल तासाभरात सुरू. नाही नाही म्हणलं, याच्यात मोदी साहेबांनीच काहीतरी षडयंत्र केलंय, सरकारचं याच्यामध्ये षडयंत्र आहे, तुमचं सोशल मीडिया सरकार विरोधात वापरू नये म्हणून त्यांनी केलेला खेळ असावा. मी म्हणलं बाबा धन्य आहे तू, प्रत्येक गोष्ट त्या मोदी साहेबांना दोष द्यायचा. अरे फेसबुक बंद होतं तर सगळ्यात जास्त एका तासामध्ये शिव्या कुणी खाल्ल्या असतील ह्याची जर यादी काढली तर तुम्ही सांगा कुणी खाल्ल्या असतील सगळ्यात जास्त शिव्या, वाईट कुणाला बोलले असतील लोक. लोकांचा विश्वासच राहिला नाही. जरी सिस्टीमचा प्रॉब्लेम असेल इकडं, अरे त्या झुक्या भाऊ आपला फेसबुकचा मार्क झुकेरबर्ग तो इथं अंबानीच्या लग्नाला आलेला आहे, तिथं वेळ गेला असेल, नसेल त्यांनी लक्ष दिलं, हजारो कोटी रुपयाचं नुकसान झालं.
म्हणजे तुमचं फेसबुक चालू जरी असतं तरी पैसे त्याला मिळाले असते. बंद झालं, पैसे त्याचे बंद झाले. तुमचं काय? तुम्ही फक्त आपल्या मित्रांचे एकमेकांचे वाढदिवस किंवा इकडे भेटला ते कर हे कर हेच टाकत असतो. तुम्ही काय आणि मी काय, सगळे आपण सारखे आहोत. आपण जरी सारखे असलो तरी आपण कनेक्टेड ह्या सोशल मीडियाशी आहे. लाख 1.5 लाख लोक सोशल मीडियाला एका एका प्लॅटफॉर्मला आहेत. फेसबुकला मला लाख 1.5 लाख लोक आहेत किंवा इतर इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, ट्विटर असेल, ही सगळी समाज माध्यमांनी तुम्हाला मला बांधून टाकलंय. तुम्हाला जर कुठं बांधून ठेवायचं असेल तर आता दोरखंडाची गरज नाही. तुम्हाला एक चार्जर आणि मोबाईल हातात दिला तर तुम्ही आपोआप त्याला बांधून राहता. ही सिस्टीम झाली. आणि मित्रांनो, सगळ्यांचं हृदय थांबलं गेलं, विचार करायची क्रियाशक्ती थांबली. आणि याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपला मित्र सहकारी या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो बटन दाबा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. फेसबुक बंद पडणार आहे, इंस्टाग्राम बंद पडणार आहे, सगळे सोशल मीडिया बंद पडणार आहे. अशी बातमी जरी ऐकली तरी काळजात धस होतं. आता माझं काय खरं नाही, मी जगतो की मरतो. रील बघण्यात किंवा दुसऱ्याच्या गोष्टी पाहण्यातच आम्हाला एवढी धन्यता वाटते की आमचं बरं वाईट काय होईल किंवा काय नाही काही सांगता येत नाही. हल्ली महापुरुषांच्या जयंतीला कुणी पुतळ्यावर जायला तयार नाही. एक तरी डिझाईन करतात किंवा फोटो कुठून तरी डाउनलोड करतात किंवा आपोआप आलेले असतात, ते शेअर केले की झालं आपलं सगळं काम. ह्या दुनियेत तुम्ही आम्ही राहतोय. प्रत्येकाचे 2-5 हजार, 10 हजार, 20 हजार लाखोनी ठिकाणी मित्र आहेत, पण ते सगळे आभासी दुनियेतले आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडिया ही आभासी दुनिया आहे. पण बंद पडलं तर बरेच जण चिंतातूर झाले. म्हणे निवडणुका लागणार आहेत, आचारसंहिता लागणार आहे, हे सरकारनेच बंद केलं. अरे तुम्हाला कोणी सांगितलं? प्रत्येक जण चिंतेत आहे. सोशल मीडिया अचानक बंद झाला, आता माझं काय खरं नाही, माझा जगाशी कॉन्टॅक्ट होत नाही. बरं, ह्याचा रोज जगाशी कॉन्टॅक्ट आहे, काय दिवे लावतोय हा? काय चमत्कार घडवला आतापर्यंत? काही नाही. उगाच ह्याचं बघायचं, त्याला पाठवायचं, त्याचं शेअर करायचं त्याला, नाहीतर मग कमेंट करायच्या, काही चांगलं वाईट बोलायचं झालं. सोशल मीडियातून आम्ही काही घेतलंय का? सोशल मीडियातून तुम्हाला काय 4 रुपये मिळालेत का? तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये काही बदल केलाय का? तुमचे गुण काही लोक कोणी घेतय का? तुम्ही विचारधारा तुमची कोणी मान्य करतय का? तुम्ही फेसबुकवरून असेल, इंस्टाग्रामवरून असेल, यूट्यूबवरून असेल, इतर माध्यमांवरून असेल, तुमच्याशी कनेक्ट झालेले लोक तुमच्यावर समाधानी आहेत का? तुम्ही जी काही रोज विचारधारा मांडताय, जी भूमिका मांडताय, लोकांना पटतेय का? हजारोनी लाखोनी मित्र आहेत आणि किती लोक तुम्हाला लाईक करतात, किती लोक तुम्हाला कमेंट करतात, किती लोक तुम्हाला फॉलो करतात, जरा अभ्यास केलाय का? मुर्दाड लोक तुमचे मित्र आहेत हे तुम्ही विसरलाय का? जिवंत विचारांची माणसं किती तुम्हाला आम्हाला कनेक्ट आहे, आम्ही कधी विचार केलाय का? समाज हिताचं आम्ही मांडलं पाहिजे, देश हिताचं आम्ही मांडलं पाहिजे. आपल्या राज्याच्या, राष्ट्राच्या समृद्ध हितासाठी, राष्ट्रहितासाठी आम्ही काही चांगल्या भूमिका मांडतोय का? समाजामध्ये एकोपा निर्माण होईल, महाराष्ट्राचं प्रबोधन होईल असं काही मांडतोय का? काय मिळतंय आम्हाला फेसबुकवर चांगलं बोलल्यानंतर आम्हाला चांगले लोक जोडले जातील असं वाटतंय का? लोक स्वतःहून तुम्हाला जॉईन होत आहेत का? या आणि अशा सगळ्या विषयाचा जर विचार केला तर आम्ही कमी कुठं पडतोय? आम्हाला चांगलं क्वालिटीचं शिक्षण त्याच्यावरून मिळू शकतं का? आम्ही दुसऱ्याला चांगलं शिक्षण देऊ शकतो का? चांगली माहिती शेअर करू शकतो का? याचा तुम्ही आम्ही कधीतरी विचार करणार आहोत की नाही? सगळ्यांच्या हातात 5G smartphone आलेत आता. माझ्याकडे नाही पण त्याच्याकडे आहे. ह्या स्पर्धा सुरू आहेत, पण सगळे स्मार्ट झालेत का? सगळे स्मार्ट वर्क करतात का? सगळे स्मार्ट राहण्यासाठी स्मार्ट विचार सुद्धा ठेवतात का? आणि ते सगळं आपण जे काही लाईफस्टाईल जगतोय ते मांडण्याचा प्रयत्न होतोय का? जगण्याचा प्रयत्न होतोय का? फेसबुकचा मालक किंवा मेटाचा मालक किंवा तो मार्क झुक्या भाऊ हा पैसे कमवतोय, मग तुम्ही आम्ही सुद्धा सगळ्यांनी याच सोशल मीडियातून पैसे कमवले असं वाटत नाही का? रीलमधून लहान लहान पोरं, अडाणी पोरं किंवा दुसऱ्या राज्यातली पोरं लाखो रुपये महिन्याला कमवतात. तुमचं काय? तुम्ही कधी कमवणार आहे? कमवू शकता का? या आणि अशा विषयाचं तुम्हाला टेन्शन आलं पाहिजे का हो? घरातले आजारी असतात, बायको आजारी असते, काय काम सांगते, मुलांचे शाळेत सोडायचं असतं, असंख्य काम असतात. मग आपल्या पैशा पाण्याचं असतं, उद्योग व्यवसायाचं असतं, नोकरीवर जायचं असतं, जिथं जाईल तिथं आपल्याला काम करायचं असतं. ते सगळं सोडून आम्ही मोबाईलशी कनेक्ट आहे म्हणून एखाद्या माणसाला ठेच लागली दुःख नाही वाटत, पण फेसबुक बंद झालं म्हणून डोक्याला मुंग्या आल्या, ॲप डिलीट झालं, मेसेज डिलीट झाला तरी घाम होतो शरीराचा.
म्हणून मी मागाशी म्हटलं, सोशल मीडिया जर बंद पडला तर रंडकी होतील माणसं, बाकीचं तर सोडून द्या. सैर बाहेर पळतील, त्यांचं डोकं चालणार नाही. नशा आहे नशा. सोशल मीडिया हा एक नशा आहे आणि त्या नशामध्ये प्रचंड बरेच जण बुडालेत. ही अवस्था झाली आणि ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. चांगलं काहीतरी घ्या, बाकी लय टेन्शन घेऊ नका सोशल मीडियाचं. सोशल मीडियातून तुम्हाला काय निर्माण करता येत आहे का ते करा, तर मग टेन्शन घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जरा पुस्तकं वाचायला सुरुवात करा, वाचन वाढवा. वाचन वाढलं तर रोज तुम्ही काहीतरी मांडू शकाल, एवढी अपेक्षा करतो. एवढंच सांगतो फक्त की पुस्तकं जर तुम्ही वाचली तर तुम्ही ह्याच सोशल मीडियावर चांगलं काहीतरी टाकू शकाल. जय जिजाऊ, जय शिवराय.